तर विद्यार्थी मित्र, इतिहासाच्या सिरीजमधला हा आपला पुढला व्हिडिओ, ज्याच्यामध्ये आपण आज Simon Commission पाहणार आहोत. Simon Commission हा आपल्या घटनात्मक चळवळीच्या विकासामधील हा एक महत्त्वपूर्ण टप्पा होता. आपण असं म्हणू शकतो की इतिहासामधील ज्या काही महत्त्वपूर्ण घटना असतात, ज्या घटना पूर्ण या त्या कालखंडावरती पूर्ण परिणाम करणाऱ्या असतात, तर या अशाच पद्धतीची ही एक घटना होती किंवा अशी एक ही एक Simon Commission हा एक महत्त्वपूर्ण इव्हेंट होता, ज्याच्यानुसार आपण जर बघितलं तर आधुनिक भारताच्या इतिहासावर एक महत्त्वाचा इम्पॅक्ट या सायमन कमिशनने केला. काय इम्पॅक्ट होता? सायमन कमिशनच्या आधी आपल्याला घटनात्मक विकासाची चळवळ जी सुरू झालेली होती त्या अठराशे ब्याण्णवचा कौन्सिल ॲक्ट, एकोणीसशे नऊचा कौन्सिल ॲक्ट, एकोणीसशे एकोणीसचा कौन्सिल ॲक्ट, ज्याच्यामध्ये भारतीयांना प्रातिनिधिक स्वरूपाचं जे काही शासन पद्धती देण्याचा प्रयत्न सुरू होता, त्यातलाच हा एक घटक म्हणू शकतो आपण. पण याचं काय महत्त्व आहे? पूर्वीच्या ज्या काही चळवळी होत्या, राष्ट्रीय चळवळ आणि आपली घटनात्मक विकासाची चळवळ, ह्या दोन्ही एकमेकाशी रिलेटेड असल्याचं आपण पाहतो. कारण राष्ट्रीय चळवळ होतीच कशासाठी, तर आपलं पार्टिसिपेशन वाढावं किंवा आपल्या हातामध्ये एक प्रकारे स्वशासन यावं याच्यासाठी ही राष्ट्रीय चळवळ होती. आणि मग अशा वेळेस साहजिकच आहे की जर तुम्ही घटनात्मक विकास जो आहे तो भारतातील तो वेगळा करून पाहिला तर कधीही आपल्याला आधुनिक भारताचा इतिहास समजणार नाही, त्यातल्या त्यात राष्ट्रीय चळवळीचा इतिहास तर कधीच समजणार नाही. तर घटनात्मक विकास आणि राष्ट्रीय चळवळ हे दोन्ही एकमेकाच्या हातात हात घालून चालणारे दोन गोष्टी आहेत, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. Simon Commission भारताच्या या घटनात्मक विकासामधला एक महत्त्वपूर्ण टप्पा होता. कारण काय झालं की आपण जर बघितलं तर Simon Commission नंतर आपण पुढे ज्यावेळेस सायमन कमिशनला विरोध केला भारतीयांनी, का केला काय नाही हे आपण पाहणारच आहोत. पण सायमन कमिशनला ज्यावेळेस विरोध झाला त्याच्यानंतर पुढली चळवळ जी होती ती सविनय कायदेभंग चळवळ होती. मग आतापर्यंतच्या चळवळी आणि या सविनय कायदेभंग चळवळीचं एक महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य काय आहे हे समजून घेतलं की सायमन कमिशनचं महत्त्व आपल्याला लक्षात येऊ शकतं. सायमन कमिशनची स्थापना एकोणीसशे सत्तावीस मध्ये झालेली आहे आणि ही सायमन कमिशनची जी स्थापना आहे, सायमन कमिशनची स्थापना आपल्याला दिसून येतं की ब्रिटिश सरकारनं भारतातील घटनात्मक सुधारांचं मूल्यांकन करण्यासाठी केलेली आहे. मग आता ही घटनात्मक सुधारणांचं मूल्यांकन म्हटल्यानंतर आपल्याला दिसून येतं अठराशे ब्याण्णवचा कौन्सिल ॲक्ट, कौन्सिल ॲक्ट, एकोणीसशे नऊचा कौन्सिल ॲक्ट ज्याला मोर्ले मिंटो कायदा असंही म्हणतो आपण, आणि त्यानंतर एकोणीसशे एकोणीसचा कौन्सिल ॲक्ट जो मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड कायदाही म्हणतो आपण. तर हे महत्त्वपूर्ण कायदे आहेत. इथं आपल्याला अप्रत्यक्ष लोकशाहीची सुरुवात म्हणू शकतो आपण आणि इथं आपल्याला थोडंसं प्रत्यक्ष पद्धतीने मतदानाचा अधिकार दिला, कारण लोकशाहीमध्ये जर मतदानाचा अधिकार नसेल तर त्याला लोकशाही म्हणताच येणार नाहीये. तर मतदान आणि लोकशाही या दोन्ही एकमेकाशी रिलेटेड गोष्टी आहेत, म्हणजेच निवडणुका या आणि लोकशाही या दोन्ही एकमेकाशी रिलेटेड गोष्टी आहेत. जर पारदर्शक निवडणुका होत नसतील तर कधीही त्या ठिकाणी लोकशाही अस्तित्वात राहत नाही, असू शकत नाही. म्हणूनच आपल्या राज्यघटनेमध्ये आर्टिकल तीनशे चोवीस जे दिलेलं आहे त्याच्यानुसार घटनात्मक आपल्याला आयोग दिलेला आहे. निवडणूक आयोग हा घटनात्मक आयोग आहे आणि त्याचं कार्य आहे की ते फ्री अँड फेअर इलेक्शन्स घ्यावं. मग ते कसं काय नाही हा पॉलिटीचा पार्ट आहे, पण तरीही महत्त्वपूर्ण काय आहे की लोकशाही आणि निवडणुका या दोन्ही एकमेकाशी रिलेटेड आहेत. मग आता याच्यामध्ये जर बघितलं तर एकोणीसशे एकोणीसचा जो कायदा होता या कायद्यामध्ये ठरवलेलं होतं की दहा वर्षानंतर पुढल्या सुधारणा द्यायच्या आहेत. पण त्या पुढल्या सुधारणा दिल्या जात असताना एकोणीसशे सत्तावीसला Simon Commission आलं, कारण ब्रिटिश सरकार जे आहे तिथं निवडणुकांना पुढे जाणार होतं आणि मग अशा वेळेस त्या सरकारला भीती होती की खरंच आपण या निवडणुकामध्ये जिंकून येऊ का नाही तिथल्या. आणि अशा वेळेस मग हे सरकार पुढलं जर येणार आहे, ते पुढलं येणारं सरकार जर भारताला प्रो असेल, भारतीय राज्यघटना किंवा भारतीय जे काही चळवळ आहे राष्ट्रीय चळवळ त्याला प्रो असेल तर आपल्याला ही संधी मिळणार नाही, भारत आपल्या हातातून निसटून जाईल. म्हणून काय केलं, पुढल्या सुधारणा कशा असाव्यात या दृष्टिकोनातून Simon Commission, ज्याला भारतीय वैधानिक आयोग असंही म्हटलं गेलेलं आहे, ते पाठवण्यात आलं. आणि याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला दिसून येतं की राज्यकारभारामध्ये भारतीयांचा सहभाग वाढवण्याची जी काही राष्ट्रीय चळवळीची मागणी होती त्याला एक ऐतिहासिक संदर्भ म्हणून आपल्याला एक प्लॅटफॉर्म सायमन कमिशनचा दिसतो. आयोगाचं उद्दिष्ट काय आहे की पुढल्या सुधारणा कुठल्या द्यायच्या, कशा द्यायच्या या दृष्टिकोनातून पुनरावलोकन करणं आणि शिफारसी करणं. आता याच्यामध्ये ब्रिटिश सरकारचा महत्त्वपूर्ण हितसंबंध काय असू शकतोय, तर एकच आहे की ब्रिटिश सरकारचा हितसंबंध, आणि तो कुठला, तर भारतावरती कंट्रोल कसं ठेवता येईल हा सगळ्यात महत्त्वपूर्ण त्यांचा हितसंबंध असणार आहे. नियंत्रण ठेवायलाच पाहिजे, कारण हातातून एवढी मोठी वसाहत कोणी सहजासहजी जाऊ देणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून दिसून येतं की ब्रिटिश सरकारचा महत्त्वपूर्ण इंटरेस्ट काय होता, तर भारतावरती वेगवेगळ्या पद्धतीने कंट्रोल कसा ठेवता येईल या दृष्टिकोनातून. कारण भारतीय जे आहेत ते आता स्वराज्य मागत होते, स्वातंत्र्य चळवळीकडे जात होते आणि अशा वेळेस मग ही या पद्धतीनं जर आपल्याला कंट्रोल ठेवता आलं तर भारतातील वसाहत त्यांच्याजवळ राहणार होती. आता आयोगाची रचना जर बघितली तर एकूण सात सदस्य याच्यामध्ये होते आणि या सात सदस्यामध्ये एकही भारतीय नव्हता, हे सगळ्यात महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य होतं.
याच्यामध्ये जर बघितलं तर ब्रिटनमधील महत्त्वपूर्ण कायदेतज्ञ आणि तिथले प्रशासक म्हणजे जे काही तिथले अधिकारी आहेत यांचा समावेश या सायमन कमिशनमध्ये होता. मग आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आयोगासमोर जे काही वाद किंवा त्याला निषेध सुरू झाला याचं रिझनच ते आहे की सायमन कमिशनमध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता. अभाव म्हणजे सदस्य नसणे. आणि मग साहजिकच आहे की मी माझ्या घरामध्ये म्हणजे भारतामध्ये थोडक्यात उदाहरण घेऊया की मी माझ्या घरामध्ये कसं राहणार हे ठरवणारा माझा शेजारी असू शकत नाही ना. मी माझ्या घरामध्ये कुठल्या पद्धतीचे कपडे घालावेत, मी माझ्या घरामध्ये सोफा कुठं ठेवावा, मी माझ्या घरामध्ये टी व्ही कुठल्या साईडला ठेवावी, मी माझ्या घरामध्ये टी व्ही किती पाहावी, हे नियंत्रण करणारा कोणी दुसरा असू शकत नाही. आणि मग Simon Commission काय करणार होतं, हेच ठरवणार होतं. भारतीयांसाठी कुठल्या पद्धतीची राजकीय व्यवस्था द्यायची आहे, भारतीयांसाठी कुठल्या पद्धतीची राजकीय संघटना द्यायची आहे किंवा काय त्याला प्रशासन पद्धती द्यायची आहे हे ठरवणार होतं. म्हणजे काय आहे की मी कसं जगावं, माझी राजकीय पद्धती कशी असावी हे ठरवण्याचा मला अधिकार नाही आहे. त्यामुळं साधा सिंपल लॉजिक होतं की याच्यामध्ये जर भारतीयाचा समावेश नसेल तर आपल्याला त्यांच्या म्हणण्यानुसार वागावं लागणार होतं आणि या दृष्टीनं आपण याला विरोध सुरू केल्याचं दिसून येतं. आता हे सगळ्यात महत्त्वपूर्ण काय आहे की राजकीय पक्ष कुठलाही असला भारतामधला तर त्याला प्रतिनिधित्व नसल्यास जमा होतं, कारण ठरवणार कोण होतं, ब्रिटिश सदस्य. आणि अशा वेळेस साहजिकच आहे की सर्वच राजकीय पक्षांनी याच्यामध्ये बहिष्कार टाकल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तर या दृष्टिकोनातून आपण पाहतो की सायमन कमिशनवरती विरोध झाला तो याचमुळे की आपल्याला आपण कसं जगावं हे दुसरं सांगू शकत नाही. ठीक आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं तर सायमन कमिशन ज्यावेळेस इतर सगळ्यासोबत चर्चा विनिमय केल्या, Simon Commission भारतामध्ये आलं. Simon Commission एकोणीसशे सत्तावीसला भारतामध्ये आलं, पण त्याच्या आधीच्या घडामोडी जर बघितल्या तर आपल्याला दिसून येतं की असहकार चळवळ संपलेली होती आणि असहकार चळवळ संपल्यानंतर मग त्या चळवळीच्या नंतरची जी काही बावीसच्या नंतरची जे काही गॅप आहे, पोकळी आहे, ती पोकळी पूर्णपणे सत्तावीस पर्यंत पाच वर्ष काहीच नव्हतं. मध्ये काउन्सिलच्या निवडणुका झाल्या एकोणीसशे तेवीसला वगैरे, पण त्याच्यामध्ये फारसं पार्टिसिपेशन नव्हतं किंवा लोकांचा सहभाग नव्हता. आणि मग अशा वेळेस भारतीयांपुढे कुठलाही एक प्लॅटफॉर्म नव्हता राजकीय चळवळ चालवण्यासाठी आणि सायमन कमिशननं तो एक प्लॅटफॉर्म दिल्याचं आपल्याला दिसून येतं. सायमन कमिशनचा अहवाल वगैरे तर बाबी आहेतच आहेत, परंतु सगळ्यात महत्त्वपूर्ण काय आहे, याच्यामध्ये जी पोकळी निर्माण झाली होती राजकीय चळवळीची, ती पोकळी या सायमन कमिशननं निर्माण केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. दरम्यानच्या काळामध्ये छोटे मोठे जे काही बावीस ते सत्तावीस मध्ये इव्हेंट्स होते. कुठे झेंडा सत्याग्रह झाला, महात्मा गांधींनी हरिजन वस्त्यांसाठी म्हणून प्रचार हे सुधारणा मोहीम राबवली. तर अशा पद्धतीची छोट्या मोठ्या गोष्टी होत होत्या, पण एक व्यापक चळवळ असल्याची कुठेही दिसत नव्हती. तर सायमन कमिशननं हे एक आपल्याला केल्याचं दिसून येतं की एक तो एक फायदा झाला भारतीयांच्या दृष्टिकोनातून असं म्हणू शकतो आपण. मग Simon Commission भारतामध्ये आलं, त्यांनी चर्चा केली, जे काही चर्चेला गेलेले लोक होते त्यांच्याबरोबर चर्चा केली. असं नाही की सर्वच गेले, काँग्रेसवाले गेले, मुस्लिम लीगवाले गेले, असं काहीच नाही आहे. सायमन कमिशनला ज्यांच्याबरोबर चर्चा करणं शक्य झालं त्या सर्वांबरोबर त्यांनी चर्चा केली आणि एक अहवाल दिला. आणि तो अहवाल काय होता तर भारतातील प्रशासकीय सुधारणा, घटनात्मक सुधारणा आणि त्याचबरोबर काही प्रस्ताव सुचविले, नेमकं काय व्हायला पाहिजे काय नाही. तर जे काही एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यानं द्विदल राज्य पद्धती आणली होती, ती द्विदल राज्य पद्धती म्हणजे काय, राखीव खाती आणि सोपीव खाती, तर ही पद्धती जी आहे ती बंद करावी आणि जो कारभार आहे तो खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधींच्या हातामध्ये द्यावा. लोकशाहीमध्ये तेच आहे, आपण लोकांना निवडून देतो आणि लोक आपल्या मार्फत राज्य करतात. तसं आहे की लोकप्रतिनिधींच्या ताब्यामध्ये कारभार द्यावा असं म्हटलं गेलं. त्याचबरोबर भारत राज्य कारभारातील कार्यक्षमता वाढवण्यासाठी अल्पसंख्याकांच्या संरक्षणासाठी गव्हर्नरचे अधिकार वाढवावेत. म्हणजे एक प्रकारे काय वेटो पॉवर वगैरे जे आहेत थोडंसं गव्हर्नरकडे आणखी जास्त दिले जायला पाहिजेत. अल्पसंख्याकांना प्रतिनिधित्व नाही मिळालं तर गव्हर्नरनं ते कन्फर्म केलं पाहिजे की बाबा यांना प्रतिनिधित्व मिळावं. तर त्या दृष्टिकोनातून गव्हर्नरचे अधिकार वाढवण्याची सूचना केलेली आहे. आणि एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यानं जो काही मताधिकार होता तो खूपच अल्प होता, तीन ते दहा टक्के लोकांना मताधिकार होता, तर तो वीस ते पंचवीस टक्के लोकांना मताधिकार द्यावा आणि त्याचबरोबर जाती आणि राखीव मतदारसंघ आहेत ते चालू ठेवावेत. एकोणीसशे नऊ न आपण पाहतोय मुस्लिमांना राखीव मतदारसंघ दिले आणि एकोणीसशे एकोणीसनं ह्याला एक्सटेंड केलं शीख वगैरेपर्यंत. तर ही पद्धत जी आहे ती ॲज it is सुरू ठेवावी असा अहवाल याच्यामध्ये दिसून येतो आपल्याला. पण यानं झालं काय, यानं भारतामधल्या स्वशासनाच्या मागणीला एक प्रकारे पुशअप केलं, एक प्रकारे चालना दिली. कारण काय आहे याच्यामध्ये आपण पाहतोय की भारतामध्ये काय व्हायला पाहिजे याची मागणी पुढे सरकायला लागली याच्यामधून, आणि त्यातूनच भविष्यातील कुठल्याही अशा प्रकारच्या आयोगामध्ये भारताच्या प्रतिनिधित्वाची गरज आहेच हे या अहवालानं अधोरेखित केलं. आणि म्हणूनच आपण पाहतो पुढल्या गोलमेज परिषदाला भारतीयांचं प्रतिनिधित्व घेतल्याशिवाय गोलमेज परिषदा झाल्या नाहीत. तर हे याच्यामधून महत्त्वपूर्णरित्या दिसून येतं.
आणि या अहवालातून ब्रिटिशांचा प्रतिसाद काय होता हे दिसून येतं आपल्याला. काय आहे तर राजकीय वर्तुळामध्ये जर बघितलं तर स्पेसिफिकपणे काय पाहिजे काय नाही हे ब्रिटिश ठरवणार आणि अशा पद्धतीनं त्यांनी या अहवालाची रचना केल्यामुळं भारतीय लोक होते यांच्यामध्ये या अहवालाबद्दल किंवा ब्रिटिशांच्या एकूणच त्यांच्या नीतीबद्दल संशय व्यक्त करण्यात आल्याचं दिसून येतं आपल्याला. आता सायमन कमिशननं आपल्याला काय दिलं तर सायमन कमिशननं एक प्रकारे भारतीय राजकारणावरती काय परिणाम केला तर राष्ट्रवादीची चळवळ आहे त्याला आणखी बळकटी दिली. राष्ट्रवादी चळवळीला बळकटी कशी दिली, जी थांबलेली स्टॅग्नंट झालेली चळवळ होती त्याला आणखी एकदा आपल्याला पुढे नेण्याचं काम या सायमन कमिशननं केल्याचं दिसून येतं आणि त्यामुळं घटनात्मक सुधारणामध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिसून येतं पुढील काळामध्ये. ब्रिटिशांच्या भारताबद्दलच्या धोरणामध्ये जे काही एक प्रकारे फक्त कंट्रोल ठेवण्याची नीती होती त्याच्यामध्ये थोडासा बदलाव आला, थोडासा चेंजेस झाले आणि भारताला स्वराज्य देण्याची प्रक्रिया याच्यामध्ये गती निर्माण झाली. कारण सायमन कमिशनचा अहवाल, गोलमेज परिषदांचा अहवाल याच्यावरच एकोणीसशे पस्तीसचा कायदा डिपेंड आहे किंवा त्याच्या माध्यमातूनच तो निर्माण केला गेलेला आहे. आणि एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यामध्ये आपण स्वराज्याच्या आणखी पुढे जातोय, थोडंसं जवळ जातोय आणखी, हे आपल्याला दिसून येतं. आणि या दृष्टिकोनातून ब्रिटिश धोरणामध्ये थोडीशी लवचिकता निर्माण या सायमन कमिशननं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता याच्यावरती टीका करताना साहजिकच आहे की भारतीयांचं प्रतिनिधित्व नसल्यामुळं आपण एक प्रकारे याला दडपशाही म्हणूनच विचार करणार आणि याला विरोधच करणार. तर त्या अनुषंगानं आपण पाहतो की दडपशाही करण्याचा हा एक प्रयत्न आहे, हे आपण त्याच्याबद्दलचं एक भारतीयांची नाराजी म्हणून आपण विचार करतो, याच्याकडे पाहतो. पण जरी समजा काही म्हटलं तरी पण सगळ्यात महत्त्वपूर्ण आहे की राष्ट्रवादाच्या मार्गावर आणि स्वातंत्र्याच्या लढाईवर मध्ये हा एक सगळ्यात महत्त्वपूर्ण फॅक्टर ठरलेला आहे. कारण सायमन कमिशननं जो अहवाल दिला त्या अहवालाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर पुन्हा हे बॅकडेटेड जाता येत नाही. म्हणजे Simon Commission जम समजा आपण इथं पाच पर्यंत आलंय तर पाचच्या पाठीमागे जाता येणार नाहीये सायमन कमिशनला, तर पुढे जायचं आहे. आणि पुढे जायचं आहे म्हणजे काय, जी द्विदल राज्य पद्धती त्यांनी प्रांतामध्ये दिलेली होती ती काढून सगळीकडे लोकप्रतिनिधित्व सरकार स्थापन करा, ही जी काही आपल्याला त्यांनी केलेली शिफारस दिसून येते, तर ही पुढे जाणारी शिफारस आहे, पाठीमागे येणारी नाही आहे. म्हणून it is a milestone, हा एक मैलाचा दगड म्हणून आपण याच्याकडे पाहू शकतो.
आणि याच्यामध्ये जर बघितलं तर याचे परिणाम आपण विचारात घेतले तर आपल्याला दिसून येतं की राजकीय दृष्ट्या आपण पाहतोय की वसाहत विरोधी भावना मोठ्या प्रमाणात वाढली, कारण सायमन कमिशनमध्ये एकही भारतीय नव्हता आणि त्यामुळं असं लक्षात येऊ लागलं की वसाहतवादी दृष्टिकोन म्हणजे तुमचा निर्णय, तुमच्या जीवनाचा निर्णय आम्ही घेणार, हा जो बाब आहे त्याच्यामुळं एक प्रकारे राजकीय अशांतता वाढल्याचं दिसून येतं. दुसरी गोष्ट काय आहे की भविष्यकाळातील ज्या काही राजकीय घडामोडी राजकीय पटलावरती घडणार होत्या त्याच्यासाठी ही एक महत्त्वपूर्ण घटना ठरली, कारण इथूनच खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या चाली राजकीय पटलावरती सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि एक प्रकारे ह्याचं एक रिबिल्डिंग म्हणू शकतो आपण की या सायमन कमिशनमुळं जे काही राजकीय परिदृश्य होतं, म्हणजे ओव्हरऑल लँडस्केप म्हणतो आपण याला, तर ओव्हरऑल कशा पद्धतीनं राजकीय लँडस्केप आहे त्याच्यामध्ये पुन्हा एकदा चेंजेस झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जे भारतीयांच्या अपेक्षांकडे पाहिलंच जात नव्हतं ते सायमन कमिशननं थोडंसं पाहण्याचा आणि पुढे जाण्याचा प्रयत्नही केल्याचं आपल्याला दिसून येतं. तर अशा पद्धतीनं Simon Commission हे आपल्याला फक्त काय म्हणतो एक घटनात्मक सुधारणाच नाही तर ओव्हरऑलच राष्ट्रीय चळवळीसाठी एक महत्त्वपूर्ण फॅक्टर ठरलेला आहे, त्याचं योगदान महत्त्वपूर्ण आहे हे आपल्याला दिसून येतं. बाकी तुम्हाला प्रिलिमच्या दृष्टिकोनातून याच्याशी रिलेटेड डेट्स आहेत त्या डेट्स पाठ कराव्या लागतील, याचा जो काही अहवाल आहे पूर्णपणे तो अहवाल पाठ करावा लागेल, याच्यामधले सदस्य जे आहेत ते सदस्य पाठ करावे लागतील. पण डिस्क्रिप्टिव्ह मॅनरमध्ये या पीपीटीमध्ये जे काही तुम्हाला दिलेलं आहे त्या पद्धतीनंच तुम्हाला लिहावे लागेल आणि अशा पद्धतीनं लिहिलात तर डेफिनेटली तुम्हाला अगदी जेवढ्याचा प्रश्न असेल त्याचा ऐंशी टक्केपर्यंत म्हणजे दहा मार्काचा प्रश्न असेल तर तुम्हाला सत्तर ते ऐंशी टक्के सात ते आठ मार्क इझिली मिळू शकतात या रीतीनं जर तुम्ही प्रेझेंटेशन केलं तर. धन्यवाद.